योजनेसंदर्भात एक मोठी बातमी आहे, कारण योजनेचा नियमबाह्य फायदा घेणाऱ्या सरकारी सेवेतील महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसे आदेश सामान्य प्रशासन विभागाने सर्व संबंधित विभागांना दिले. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा हा नऊ हजार पाचशे सव्वीस महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतल्याची बातमी साम टीव्हीने दाखवली आणि या महिलांनी दहा महिन्यांमध्ये साडे चौदा कोटी रुपये नियमबाह्य पद्धतीने कमावले. हे पैसे अन्य लाभार्थ्यांप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले असल्यानं त्यासाठी वेगळ्या पुराव्याची देखील गरज नाहीये. महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार आता या महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. शिवाय महत्त्वाचं म्हणजे योजनेचा जेवढा पैसा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालाय त्याची वसुली राज्य सरकार करेल. याशिवाय त्यांना दंडही दिला जाऊ शकतो. याशिवाय सेवा नियमांमध्ये अशा पद्धतीने सरकारची आर्थिक फसवणूक केल्यास वेतनवाढ रोखण्याची कारवाई देखील केली जाऊ शकते. यानंतर आपण पाहतोय लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई होणार आहे. नऊ हजार पाचशे सव्वीस लाडकींचा डेटा महिला आणि बालकल्याण विभागाकडे नावं आणि विभागांनिशी तयार आहे. दहा महिन्यांमध्ये साडे चौदा कोटी रुपये नियमबाह्य पद्धतीने कमावण्यात आलेले आहेत. लाटलेल्या रकमेची वसुली होणार आहे असा आदेश सरकारनं दिला असून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी वेतनवाढ रोखण्याची कारवाईही केली जाणार आहे.